काल रात्री नऊ ते साडेनऊच्या दरम्यान एक बातमी धडकली की पुन्हा एकदा पाकिस्ताननं भारतावरती हल्ला केलेला आहे. सीमावर्ती भागामध्ये जोरदार फायरिंग चालू आहे. सीमावर्ती भागांमध्ये पाकिस्ताननं ड्रोन अटॅक केलेले आहेत. जैसलमेर असेल किंवा चंदीगड असेल किंवा इतर राज्य असतील, त्यातल्या सीमावर्ती भागांमध्ये सुद्धा पाकिस्ताननं जोरदार अटॅक केल्याची माहिती समोर येऊ लागली. अर्थात प्रायमरी न्यूज सोर्स म्हणून लोकांनी टी व्ही ऑन केला, पण टी व्ही ऑन केल्यानंतर जी माहिती किंवा ज्या माहितीचा धबधबा लोकांवरती कोसळू लागला तो धबधबा काही ऑथेंटिक होता का, हा प्रश्न आहे. त्याचं कारण असं आहे की माहिती सर्वात आधी आणि सर्वात बिनचूक पोचवण्याच्या नादामध्ये खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये टी व्ही माध्यमांनी आतताईपणा केल्याचं उघड झालं. अर्थात सकाळ होईपर्यंत बऱ्याच ठिकाणी जे काही व्हिडिओ चाललेले होते ते व्हिडिओसुद्धा फॉल्स असल्याचं लक्षात आलं किंवा दोन ते तीन वर्षांपूर्वीचे इतर देशांमधले व्हिडिओसुद्धा काल खरं तर भारत पाकिस्तानमधल्या युद्धाचे व्हिडिओ म्हणून चालवल्याचं समोर आलं. अर्थात ज्याला फॅक्टचेक चालू झालं त्यावेळेला माध्यमांनी माफीसुद्धा मागितली. काही माध्यमांनी अगदी Karachi प Karachi च्या बंदरावरती दावा सांगितलेला होता किंवा त्यांच्या बातम्यांमधून तसं प्रेरित सूचित करण्यात आलेलं होतं. काही माध्यमं जे आहेत ते इस्लामाबादमध्ये भारतीय सैन्य घुसल्याचं दाखवत होते. काही माध्यमांमध्ये खरं तर पाकिस्तानी सैन्याची मोठी वाताहत झाल्याची बातमी दिसत होती. त्यामुळं खरं तर माहितीच्या या ओघामुळं Twitter असेल, Facebook असेल किंवा इतर सोशल माध्यमं असतील, ही खरं तर भरून गेली होती, वाहत होती अक्षरशः. आणि त्यामुळं सोशल मीडियावरती मेसेजेस चालू झाले की खऱ्या पद्धतीने एखादं युद्ध चालू झालं आणि आता पाकिस्तानचा खात्मा करण्यासाठी भारतीय सैन्य तिथं घुसलेलं आहे. पण वास्तवामध्ये काय घडलं होतं, वास्तवामध्ये काय नेमकी परिस्थिती होती, काल रात्री नेमकं काय घडलेलं आहे, खरं तर माहिती देताना काय काळजी घ्यायला पाहिजे, आणि त्यामुळंच हा सगळा खटाटोप आहे. आज खरं तर संध्याकाळी साडेपाच वाजता आपल्या परराष्ट्र मंत्रालयानं कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांच्यासह येऊन विक्रम मिस्री यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये जी माहिती दिली ती सर्वात ऑथेंटिक माहिती आहे. त्यामुळं कालपासून जर तुमच्या मोबाईलवरती हे ताब्यात घेतलं, इकडं हल्ला झाला, ते हल तिकडे हल्ला झाला, पाकिस्तानच्या या शहरामध्ये भारतीय सैन्य घुसलं किंवा पाकिस्तानच्या त्या बंदरावरती भारतीय सैन्यानं हल्ला केला, या बातम्या जर आल्या असतील, तुमच्या व्हॉट्सअपवरती जर फॉरवर्ड झाल्या असतील तर त्या कृपया फॉरवर्ड करू नका किंवा तुम्ही जर कुठे काही लिहिलेलं असेल तर ते कृपया डिलीट करा. त्याचं कारण असं आहे की घडलंय ते खूप वेगळं आहे आणि त्याची ऑथेंटिसिटी भारत सरकारच्या परराष्ट्र मंत्रालयानं स्पष्ट केलेली आहे. नमस्कार, मी अभिजित करंडे, Mumbai Tak मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माध्यमांच्या आतताईपणाला आता काय म्हणायचं, तर सर्व बाजूनी माध्यमांवर टीका होते आणि ती टीका झालीही पाहिजे. त्याचं कारण असं आहे की युद्धासारख्या अत्यंत कठीण काळामध्ये तुम्ही अत्यंत बिनचूक, अचूक आणि खूप महत्त्वाची माहिती लोकांपर्यंत पोहोचवणं अपेक्षित आहे. खरं तर जेव्हा मी काही लष्करी अधिकाऱ्यांशी बोलत होतो त्यावेळेला त्यांनी सांगितलं की ज्यावेळेला आपण एकविसाव्या वर्षा एकविसाव्या शतकामध्ये वॉरला किंवा युद्धाजन्य परिस्थितीला सामोरे जातो आहोत त्यावेळेला सर्वात मोठं वेपन जर कुठलं असेल तर ते मिसइन्फॉर्मेशन हे आहे. त्याचं कारण काय आहे, तर मिसइन्फॉर्मेशनमुळं लोकांची माथी भडकू शकतात. मिसइन्फॉर्मेशनमुळं लोकांमध्ये विनाकारण एका पद्धतीचा चेतवण्याचा अंगार जो असतो तशा पद्धतीच्या घटना घडू शकतात आणि त्यामुळं काही ठिकाणी अप्रिय घटनासुद्धा घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. अर्थात पहिल्या दिवशीसुद्धा अशा पद्धतीची मिसइन्फॉर्मेशन जी आहे ती पाकिस्तानकडून करण्यात आली होती. उदाहरणार्थ पाकिस्ताननं काय सांगितलं तर पाकिस्ताननं ज्याला भारतानं हल्ला केला त्याला असं सांगितलं की आम्ही भारताची काही राफेल विमानं पाडली किंवा आम्ही भारताची काही अशी यंत्रणा उद्ध्वस्त केली की जी अत्यंत महत्त्वाची होती. मात्र एम ई एनं आत्तापर्यंत म्हणजे परराष्ट्र खात्यानं आत्तापर्यंत त्याला दुजोरा दिलेला नाही किंवा संरक्षण खात्यानं सुद्धा त्याला दुजोरा दिलेला नाही आहे. त्यामुळं आपल्याला संयम बाळगणं हे अत्यंत गरजेचं आहे. पाकिस्ताननं अशा पद्धतीची मिसइन्फॉर्मेशन पसर पसरवण्यामागे त्यांचा हेतू हाच होता की एका प्रकारे भारतातल्या लोकांमध्ये अस्वस्थता निर्माण करायची, भारतातल्या लोकांमध्ये एका प्रकारे पाकिस्तान सुद्धा तगडं उत्तर देतोय अशा पद्धतीची भीती निर्माण करायची. त्याआधी सुद्धा त्यांनी आपला एक हेतू साध्य केलेला आहे आणि तो होता पहलगाममध्ये. पहलगाममध्ये येणारे पर्यटक हे ऐंशी ते नव्वद टक्के पर्यटक हे हिंदू पर्यटक असतात, ते इतर राज्यांमधून येतात हे स्पष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही पहलगाममध्ये गेला असाल तर तुमच्याही लक्षात आलं असेल की पाकिस्तानी लोक ओळखणं सॉरी जम्मू काश्मीरचे रहिवासी ओळखणं हे अत्यंत सोपं आहे. जे की घोडेवाले आहेत किंवा इतर व्यवसाय करणारे आहेत, मोस्टली हे लोक जे आहेत ते किडकिडी छिडछिडी बांध्याचे आणि नाक सरळ असलेले पाकिस्तानी बोलणार सॉरी जम्मू काश्मीरची भाषा बोलणारे असतात आणि त्यामुळे त्यांना ओळखणं अत्यंत सोपं असतं. विशेष म्हणजे ही लोक जर अतिथंडी असेल तर फेरनसारखा एक मोठा पायघोळ पायजमा वापरतात. तर त्याही वेळेला पाकिस्ताननं अत्यंत किंवा अतिरेक्यांनी अत्यंत हुशारीनं धर्म विचारला आणि गोळ्या घातल्या, ज्याचा उद्देश असा की भारतीय समाजामध्ये एक अस्वस्थता पसरावी, भारतामधल्या सगळ्या लोकांमध्ये कम्युनल वातावरण निर्माण व्हावं, हा त्यांचा हेतू होता. आता तो हेतू साध्य केल्यानंतर मिसइन्फॉर्मेशन देण्याचा एक हेतू साध्य झाला. आता मुद्दा असा आहे की पाकिस्तान अशा पद्धतीनं सतत मिसइन्फॉर्मेशन देत असताना भारतीय मीडिया सुद्धा त्याला बळी पडला का? तर हो, भारतीय मीडिया सुद्धा त्याला बळी पडलेला आहे. कारण काल भारतीय मीडियानं जसं की आपण बघितलं की काही मीडियांनी Karachi बंदरावरती दावा सांगितला, काही मीडिया हाऊसेसनी खरं तर आपलं लष्कर जे आहे ते किंवा सैन्य जे आहे ते Islamabad मध्ये घुसल्याचं सांगितलं, काही लोकांनी भारतातल्या काही ठिकाणांवरती मिसाईल अटॅक झाल्याच्या बातम्या दिल्या. पण घडलं काय होतं हे मी तुम्हाला आता सांगतोय. थोड्याच वेळापूर्वी एक प्रेस कॉन्फरन्स झाली. ती प्रेस कॉन्फरन्स होती परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री, अर्थात त्यासोबत होते त्या म्हणजे सोफिया कुरेशी, कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आठ मेच्या रात्री काय झालं तर आठ ते नऊ मेच्या मध्यरात्री पाकिस्ताननं भारतीय लष्करी तळांना निशाणा बनवण्याच्या हेतूनं पश्चिमी भागामध्ये हल्ला केलेला आहे. अर्थात पाकिस्तानी सेनेनं नियंत्रण रेषेवर भारी कॅलिबर असलेल्या शस्त्रांनी हल्ला केला, म्हणजे मोठ्या क्षमतेची शस्त्र वापरली, गोळीबार केला आणि तो गोळीबार काही काळापर्यंत चालू होता. विशेष म्हणजे पाकिस्ताननं लेह ते सर क्रीक या अख्ख्या पट्ट्यामध्ये छत्तीस ठिकाणी तीनशे ते चारशे ड्रोन्सचा उपयोग घुसखोरीसाठी केला. त्यांनी ड्रोन्स पाठवले आणि त्या ड्रोन्सच्या माध्यमातून काही ठिकाणी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. काही ठिकाणी ही ड्रोन्स जी आहेत ती आपल्या लष्करी तळांवरची किंवा आपल्या लष्कराची माहिती गोळा करत होती. ती हाय एंडेड ड्रोन होती ज्याच्यामधून काही क्षणचित्र टिपता येत होती. काही ठिकाणी आपण काही आर्मीची मुवमेंट केली आहे का किंवा काही ठिकाणी आपली काय तयारी आहे, हे सगळं ही ड्रोनची ड्रोन्स जी आहेत ती टिपताना आपल्याला बघायला मिळत होती. भारतानं यातले काही ड्रोन्स जे आहेत ते निकामी केलेले आहेत. भारतानं तातडीनं त्याला प्रत्युत्तर दिलं. भारतानं अत्यंत वेगानं ही ड्रोन्स जे आहेत ते निकामी करायला सुरुवात केली आणि हवाई मार्गानं घुसखोरी करून त्यांचा जो गोपनीय माहिती मिळवण्याचा जो हेतू होता तो हेतू जो आहे तो काही साध्य झाला नाही. त्याच्यावरतीच भारतानं खरं तर हल्ला केला. अर्थात ही ड्रोन जी आहे ती पाडण्यात आली. ती ड्रोन पाडली. तीनशे ते चारशे ड्रोन्सपैकी किती ड्रोन पाडली याची एक्झॅक्ट माहिती किंवा नंबर वाईज माहिती जी आहे ती मात्र एम ई एने आतापर्यंत प्रेस कॉन्फरन्समध्ये दिलेली नाहीये. त्यामुळे एक्झॅक्ट ड्रोन्स किती पडली हे अद्याप माहीत नाहीये. पण ड्रोन्सच्या डेब्रेशी फॉरेन्सिक फॉरेन्सिक तपासणी जी आहे ती सुरू झाली आहे आणि त्या फॉरेन्सिक तपासणीमध्ये एक गोष्ट लक्षात आली आहे की प्राथमिक माहितीनुसार ही ड्रोन्स तुर्की होती. तुर्की असिसगार्ड सोंगल ड्रोनचा वापर पाकिस्ताननं केल्याचं आपल्याला बघायला मिळालं. आपल्याला दोन तीन दिवसांपूर्वी ज्याला युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली होती त्याही वेळेला आपल्याला बघायला मिळालं की पाकिस्तानच्या सगळ्या मुवमेंट्सना तुर्की जे आहे किंवा टर्की जो देश आहे तो पाठिंबा देताना बघायला मिळत मिळत होता. खरं तर पाकिस्तान हा देश अख्ख्या जगभर टेररिझम पसरवण्यासाठी प्रसिद्ध आहे किंवा कुप्रसिद्ध आहे. पाकिस्ताननंच आपल्याला कल्पना आहे की लष्कर ए तोयबानं ट्विन टॉवरवरती हल्ला केला होता. त्याही वेळेला अमेरिकेनं अगदी शोधून ॲबोटाबादमध्ये ऑपरेश ऑपरेशन करून ओसामा बिन लादेनला यमसदनी धाडलेलं होतं. त्यामुळं अशा देशाला की जो देश भारतावरती सातत्यानं एकोणीसशे सत्तेचाळीस पासून अतिरेकी हम हल्ले करतो आहे आणि इथल्या सैनिकांचे किंवा निष्पाप लोकांचे प्राण घेतो आहे, त्याला पाठिंबा देण्याची चूक जी आहे ती टर्कीने केलेली आहे आणि टर्कीची जी वेपन्स आहेत ती आता पाकिस्तानी सैन्य वापरत असल्याचं समोर येत आहे. पाकिस्तानच्या एका सशस्त्र यू ए व्हीनं भटिंडा लष्करी तळाला लक्ष्य करण्याचा प्रयत्न केलेला होता, पण त्याला पकडण्यात आलेला आहे. अर्थात बघा, म्हणजे पाकिस्तान एकाच वेळेला ड्रोन हल्ले करतो आहे, दुसऱ्या वेळेला सीमावर्ती भागामध्ये मोठ्या प्रमाणात फायरिंग करतो आहे आणि तिसऱ्या वेळेला भारतामध्ये घुसखोरी करून आपले जे लष्करी तळ आहे त्या लष्करी तळांमध्ये सुद्धा घुसखोरीचा प्रयत्न आहे, पण त्याला पकडण्यात आलं आणि योग्य ठिकाणी पाठवण्यात आलं. हे मात्र आपल्याला सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर कालच देण्यात आलं. ज्या वेळेला त्यांनी लेहपासून ते सर क्रीकपर्यंत जोरदार गोळीबार केला त्यावेळेला भारत शांत बसला नाही. भारतानं जोरदार प्रत्युत्तर दिलं. भारतानं पाकिस्तानला उत्तर देण्यासाठी चार ड्रोन लॉन्च केले. त्यातल्या एका ड्रोननं एडी रडार निकामी केलं.
ज्या रडारच्या माध्यमातून त्यांची भारतावरती, भारतातल्या अत्यंत संवेदनशील ठिकाणांवरती नजर होती, ते रडार भारतीय ड्रोननी निकामी केल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पाकिस्ताननं जम्मू काश्मीरच्या कंगधार, उरी, पूंछ, राजौरी, अखनूर, उधमपूर जवळ नियंत्रण रेषेचं उल्लंघन करत गोळीबार केला. अर्थात त्यांनी जमिनीवरती सुद्धा अशा पद्धतीनं भारतीय सैन्याला लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला, भारतीय लष्करी तळांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला, पण त्याला भारतानं चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे. भारतानं केलेल्या प्रतिहल्ल्यामध्ये पाकिस्तानचं मोठं नुकसान झाल्याची माहिती परराष्ट्र खात्यानं दिलेली आहे, संरक्षण खात्यानं दिलेली आहे. यामध्ये पाकिस्तानचे काही जवान जे आहेत ते मारले गेलेले आहेत. पाकिस्ताननं जी युद्धाची खुमखुमी किंवा पाकिस्ताननं जे एका प्रकारे भारताला डिवचलेलं आहे त्याचं चोख प्रत्युत्तर भारतानं यावेळेला दिलेलं आहे. भारतानं केलेल्या प्रतिहल्ल्यात सैन्याचं, पाकिस्तानी सैन्याचं मोठं नुकसान झालंय. सात मेला ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे खरं. सात मेला साडेआठ वाजता मिसाईल आणि ड्रोन हल्ल्यानंतर पाकिस्ताननं खरं तर आपलं नागरी हवाई क्षेत्र बंद करणं अपेक्षित होतं. त्याचं कारण काय, जर तुम्ही नागरी हवाई सेवा जर चालू ठेवली तर त्याच्यामध्ये खरं तर दोन्ही बाजूनी जर हल्ला होत असेल तर आपल्या नागरिकांचे प्राण जाऊ शकतात. पण भारत हा संवेदनशील देश आहे. ही बाब लक्षात आल्यानंतर भारतानं अशा पद्धतीनं हल्ले करणं जे आहे ते एका प्रकारे टाळलेलं आहे. पण पाकिस्तान एका प्रकारे ढालीसारखा वापर आपल्या नागरिकांचा करतोय. याच्या इतका नीचपणा कुठला असू शकतो की ज्या नागरिकांच्या जीवाची हमी जी आहे ती देशानं घ्यायला पाहिजे, लष्करानं घ्यायला पाहिजे, हवाई सेवा बंद करायला पाहिजे, हवाई क्षेत्र बंद करायला पाहिजे, ते हवाई क्षेत्र पाकिस्ताननं अद्याप बंद केलेलं नाहीये. पाकिस्तान त्या हवाई क्षेत्रामध्ये सतत आपली विमानसेवा चालू ठेवताना आपल्याला बघायला मिळालेलं आहे. विशेष म्हणजे पाकिस्ताननं हा हा जो मार्ग आहे हा अत्यंत धोकादायक आहे आणि काल संध्याकाळी म्हणजे ज्या वेळेला भारतावरती हल्ला केला त्याच्या आधी अवघे काही तास सुद्धा हे हवाई क्षेत्र चालू होतं. दममवरून एक विमान निघालं, ते निघालं पाच वाजून पन्नास मिनिटांनी आणि ते लाहोरला उतरलं नऊ वाजून दहा मिनिटांनी. म्हणजे या काळामध्ये जर काही अनुचित प्रकार घडला असता तर त्याची किंमत पाकिस्तानी नागरिकांना मोजावी लागली असती. आता याचा सवाल जो आहे किंवा हा प्रश्न जो आहे तो पाकिस्तानी नागरिकांना आपल्या लष्कराला, पाकिस्तानी नागरिकांनी आपल्या सरकारला विचारला पाहिजे की तुम्ही आमचा जीव धोक्यात का घालताय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारतीय वायुसेनेनं अत्यंत संयम बाळगलेला आहे. भारतीय वायुसेनेनं ठरवलं भारतीय वायुसेनेनं ठरवलं तर त्यांना पाच मिनिटामध्ये धडा शिकवणं शक्य आहे. भारतीय वायुसेना त्यांना लगेच चोख प्रत्युत्तर देऊ शकते. मात्र त्यामुळं जवानांचं नव्हे तर पाकिस्तानी जवानच नव्हे तर त्याच वेळेला नागरिकही मारले जातील. त्यामुळे भारतीय सैन्यानं जो संयम बाळगलाय त्या संयमाला तोड नाहीये. पण मुद्दा काय होता? मुद्दा हा होता की ही सगळी ऑथेंटिक माहिती आहे जी भारतीय संरक्षण दलानं दिलेली आहे, ही सगळी ऑथेंटिक माहिती आहे जी परराष्ट्र खात्यानं दिलेली आहे. त्यामुळं मी सुद्धा माध्यमात काम करतो. आता काही लोक त्याच्यावरती व्यक्त होतील की तुमच्याच काही माध्यमांनी अशा पद्धतीच्या मिसइन्फॉर्मेशन दिलेल्या आहेत आणि तुम्ही आता येऊन ज्ञान देताय. तर माझी विनंती आहे की माध्यमं निश्चितपणे माध्यमांवरती टीका करा, पण पण एक माध्यमकर्मी म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की कुठल्याही आलेल्या फॉरवर्डवरती विश्वास ठेवू नका. फॅक्ट चेक तुम्ही निश्चितपणे भारतीय म्हणजे आपलं जे पी आय बी आहे, पब्लिक इन्फॉर्मेशन डिपार्टमेंट जे आहे आपलं भारत सरकारचं, त्या डिपार्टमेंटच्या Twitter हँडलवरती गेलात, Facebook पेजवरती गेलात तर ते प्रत्येक गोष्टीचं फॅक्ट चेक करतायत की एखादी मिसइन्फॉर्मेशन जर भारतामध्ये येऊन धडकली आहे किंवा ती जर व्हायरल होते वेगानं तर त्या ते तातडीनं त्याचं फॅक्ट चेक करतात आणि सांगतायत की हे किती योग्य आहे, किती अयोग्य आहे. अर्थात फॅक्ट चेक्सवरती लक्ष ठेवा आणि ते सुद्धा ऑथेंटिक फॅक्ट चेकवरती लक्ष ठेवा. त्याचं कारण असं आहे की भारतीय सर भारत सरकार हे एकमेव ऑथेंटिक माध्यम आहे की यावेळेला नेमकं काय चाललंय हे सांगणारं, त्यामुळं त्यावरती विश्वास ठेवा. तिसरी महत्त्वाची बाब म्हणजे तातडीनं येणाऱ्या तुमच्यावरती इन्फॉर्मेशन येऊन आदळते खरं तर, आणि त्याचे सोर्सेस जे आहेत ते हजारो लाखो सोर्सेस आहेत. सोशल माध्यमं आहे, टी व्ही चॅनल्स आहेत, वृत्तपत्र आहेत, सोशल मीडिया आहे, व्हॉट्सॲप आहे, Facebook आहे आणि त्याही पलीकडचे अजून काही माध्यमं आहेत. माउथ माउथ पब्लिसिटी केली जाते, काही लोक चुकीच्या पद्धतीनं अफवा पसरवतात, मुद्दामपणे ह्या गोष्टी केल्या जातात. माझी विनंती आहे की अशा कुठल्याही अफवांना बळी पडू नका. अशा पद्धतीच्या अफवा किंवा अशा पद्धतीची माहिती जर तुमच्यापर्यंत पोहोचली तर ती आधी दोन नव्हे तर तीन वेळेला व्हेरीफाय करा, ती तपासून बघा आणि ती तपासून ती अचूक असेल, तीही सरकारनं सांगितलेल्या माहितीशी ती जर मिळती जुळती किंवा तंतोतंत मिळती जुळती असेल तरच ती फॉरवर्ड करा. आयदर वे अशा माहितीला तुम्ही थारा देऊ नका. अशी माहिती तुम्हाला फॉरवर्ड करणाऱ्यांना सुद्धा तुम्ही तातडीनं ही माहिती फॉरवर्ड करणं बंद करण्याचे मेसेज द्या किंवा तशा पद्धतीनं फॉरवर्ड करणाऱ्यांची सुद्धा माहिती तुमच्याकडे ठेवा की जी लोकं याचा गैरफायदा घेऊ इच्छित आहेत. कारण मिसइन्फॉर्मेशन हे सगळ्यात मोठं अस्त्र आहे की ज्यामुळं सर्वात जास्त अशांतता पसरते. त्यामुळं इन्फॉर्म्ड राहा, मिसइन्फॉर्म्ड राहू नका. अर्थात माध्यमकर्मी म्हणून तुमच्या सगळ्यांची माफी मागून तुम्हाला हे मी सांगू इच्छितो की इन्फॉर्म्ड राहा, मिसइन्फॉर्म्ड राहू नका. आजच्या सेंटर पॉईंटमध्ये आपण इथंच थांबतोय. पाहत रहा Mumbai Tak.